नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपला ह्या ब्याण्णव जाकी अठरा हरभरा आहे. तर या हरभऱ्याला आजच्या तारखेत चाळीस दिवस पूर्ण कंप्लीट होतात. तर आपली आज दुसरी फवारणी आहे. तर मी व्हिडिओ अपलोड केलेलेच होते. दुसरी फवारणी अळी आली आहे शेतकरी मित्रांनो, घाटे अळी आणि उंट अळी पण आहे. तर याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण फवारणी घेत आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थंडी पडत आहे, कडाक्याची थंडी आहे. तर या थंडीत काय होते शेतकरी मित्रांनो, आपला हरभऱ्याचा कालावधी चाळीस दिवसाचा झाला आहे. चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या असताना फुल सुटायला सुरुवात होते आणि आपलं तिसरं पाणीही देऊन झालेलं आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना हरभऱ्याला आता कळी फूल सुटायला सुरुवात झाली आणि या कळी फूल या अवस्थेत जर कडाक्याची थंडी आहे आणि फूल गळे पण होते शेतकरी मित्रांनो आणि फूल मरते पण शेतकरी मित्रांनो या कडाक्याच्या थंडीत, आणि वाढही थोडीशी धीम्या गतीने होते आपल्या हरभऱ्याची. तर या कारणासाठी आपण हरभऱ्याची ग्रोथ व्यवस्थित व्हावी, चांगला वाढावा, तर आपण फवारणी घेतलेली आहे आज. अळी पण आहे बघा आपला हरभरा आता हे बघा, असं जर तुमच्या शेतामध्ये दिसत असेल ना शेतकरी मित्रांनी असे पानं कातरलेले, तर समजून जायचं शंभर टक्के आपल्या चण्यावर अळी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बगले, जर तुमच्या शेतामध्ये बगले दिसत असन, पाखरं जास्त फिरताना दिसत असन, तर आवर्जून आपल्या पिकावर बारीक निरीक्षण करून अळी आहे का याचं निरीक्षण करावं. बघा फुलकडी आली, कुठे कुठे तर फुलंही आहे आपल्या हरभऱ्याला. औषध पाहूया आता, औषध आणलं आपण फवारणीसाठी.
तर आपण
तर तुम्ही कोणतं औषधी फवारली दुसरी फवारणी, तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर हे आपली फवारणी चालू आहे आता आपली, हे बघा आता सुरुवात होतच आहे. तर पाणी शुद्ध पाहिजे फवारणीला. तर हे सोळा लिटरचं पंप, तर आपण औषध आणलेलं आहे शेतकरी मित्रांनो. हे रोको आहे, हे बघा पाकिट इथंच ठेवलेलं आहे आपण. हे बघा हे रोको, इमॅमॅक्टिन, झेप आणि बारा एकसष्ट शून्य खत अशी चार कंटेन आणले आपण आणि चारही कंटेन वेगवेगळ्या बकेटीत आहे. अशी जर फवारणी केली आपण तर नक्की आपल्याला रिझल्ट मिळतो शेतकरी मित्रांनो. कारण की हे कंटेन आता वेगवेगळं आहे, सेपरेट आहे. तर हे जर एकत्र केलं असतं तर बराच वेळ एकत्र राहते, फुटण्याचं जास्त शक्यता राहते शेतकरी मित्रांनो. कोणतीही औषधी आणा वेगवेगळी भिजवा शेतकरी मित्रांनो. हे बघा तर हे चाळीस ग्राम आहे, हे पंधरा आहे आणि हे पंधरा एम एल आहे आणि हे शंभर ग्रॅम आहे. असं आपलं फवारणी आहे शेतकरी मित्रांनो. पुन्हा सांगतो मी, आपलं रोको आहे सोळा लिटर पाण्याला चाळीस ग्राम आणि इमॅमॅक्टिन आहे आपलं पंधरा ग्रॅम सोळा लिटरला आणि झेप आहे आपलं पंधरा एम एल आणि खत आहे आपलं बारा एकसष्ट शून्य शंभर ग्रॅम. अशी आपली फवारणी आहे शेतकरी मित्रांनो आज. तर चाळीस दिवसाच्या असताना आपला हरभरा चाळीस पंचेचाळीस दिवसांनी चांगला फुलावर सुटतो आणि वाढ होतो. तर कडाक्याची थंडी आहे, त्यासाठी आपण मी मगाशी सांगितलेलं होतं तुम्हाला आणि व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी हे झेप आहे बघा. तर हे झेप काय करते शेतकरी मित्रांनो, हे बघा, कळ्या कळ्या व कळ्या व फुलाची संख्या वाढते व फुलगळ कमी होते. फळांची गुणवत्ता जसे फळांचा आकार, वजन, रंग चकाकीक वाढते, अशी झाडांना शक्ती देते आणि शक्ती आपलं खातं पण देते शेतकरी मित्रांनो हे वालं बघा. तर हे हे आहे ते झेप बघा. तर अशी फवारणी आहे आपली आज, अशी फवारणी आहे मग आपली. तर तुम्ही कोणती कंटेंट फवारले, कोणती औषधी फवारली नक्की कमेंट करून सांगा. बघा दुसरी फवारणी आहे चाळीस दिवसांनी आणि तुम्ही किती दिवसांनी दुसरी फवारणी फवारली तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कुठे कुठे दाटलाय पण आहे आपला हरभरा. तर आता फवारणीला सुरुवात करूया आपण. तर सर्वात पहिले एक सांगतो मी तुम्हाला, एक सांगायचं राहिलं बघा. तर औषध पंपामध्ये टाकताना सर्वात पहिले पाणी टाकून घ्यायचं पंपामध्ये, पंपामध्ये पाणी टाकलेलंच आहे आपण. आणि सर्वात पहिले टाकायचं बुरशीनाशक रोको, मग टाकायचं इमेमॅक्टिन, मग टाकायचं आपलं झेप, शेवट खात टाकायचं. असं सिरियलप्रमाणे जोपर्यंत फवारा होत नाही तोपर्यंत असं सिरियलप्रमाणे टाकत राहायचं आणि फवारणी करायची. तर आता इथेच थांबतो शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणती औषधी फवारली ते पण सांगा. पुन्हा आता आपला फवारणीला सुरुवात होत आहे, तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.